नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर हे काय आहे तुम्ही ओळखू शकता का? ह्याला प्रत्येक जिल्ह्यात किंवा प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळे नाव असतील. आम्ही इकडं कोल्हापूरमध्ये ह्याला गोलमा म्हणतो, कोण त्याला सुकट म्हणतंय. तर आज मी त्याची भाजी आणि तांदळाची भाकरी, उकड घालून तांदळाची भाकरी कशी बनवायची परफेक्ट ती सांगणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. भाकरी करण्यासाठी मी गॅस गरम क तवा गरम करायला ठेवला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. हे पाणी उकळलेलं आहे. आता हे आपण पिठात घालून घेऊया पाणी. हे आता उकळलेलं पाणी आपण ह्या पिठामध्ये घालायचं आहे. जेवढं लागतंय तेवढंच घालून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ पातळ होईल. गरम पाण्यामुळे पीठ पातळ होतंय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्याकडून आणखीन कोणत्या रेसिपी जर बघायला आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि सजेस्ट करा की कोणत्या रेसिपी मी करायला हव्यात त्या. हे सगळं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर हे मळून घेतो आणि भाकरी करताना दाखवतो. तर हे पीठ व्यवस्थित मऊसूत असं मळून झालेलं आहे. आता त्याची आपण भाकरी बनवून घेऊया. तांदळाचं पीठ टाकायचं आहे खाली. अशा पद्धतीने उकड घालून भाकरी करून बघा तुम्ही, अजिबात तुटणार नाही. पीठ लावत लावत तर भाकरी बनवायची. तुम्ही बघू शकताय आपली भाकरी कुठंही चिरलेली नाही आहे, व्यवस्थित अशी गोल थापून झालेली आहे. अगदी आपण केवढी मोठी किंवा पातळ करू तेवढी तशी आपण करू शकतोय. चला तर मग आता आपण ह्याला भाजूया. तवा गरम करायला मगाशीच ठेवलेला आहे. वरून पाणी लावायचं. वरची पूर्ण बाजू सुकवून घ्यायची नाही आहे, नाहीतर मग भाकरीला चिरा पडतात. आता ही भाकरी आपण पलटून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपली भाकरी कशी व्यवस्थित अशी फुगलेली आहे. चला तर आता ही भाकरी झालेली आहे, त्याच्याबरोबर खायला आपण घोलम्या फोडणी घोलम्याची भाजी करूया. भाकरी केलेल्या तव्यातच हे आपण gholma टाकायचा आहे आणि आधी सुका असाच भागून भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे त्याचा उग्र वास तो असतो की नाही तो जातोय. हा व्यवस्थित आता आपण भाजून घेऊया. भाजून ह्याला गार पाण्यात धुवायला टाकायचा आहे. gholma भाजून घेतलेल्या तव्यातला आपण आता gholma काढलाय, तो व्यवस्थित असा कापडानं तवा पुसून घ्यायचा आहे आणि ह्या लोखंडी तव्यातच ही ते रेसिपी बनवणार आहे. ह्याच्यासाठी पण कांदा भरपूर लागतोय. आपण आता हा कांदा टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तर कांदा भाजून झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. दोन चमचे तेल टाकले मी त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकून घेऊया. हा अर्धा टोमॅटो घातलाय. टोमॅटो जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी पण चालतंय. हे व्यवस्थित जरासं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये हळद घालूया. त्याच्यामध्ये जास्त मसाले वापरायचे नाही आहेत, फक्त कांदा टोमॅटो लाल तिखट वगैरेच वापरायचे, म्हणजे ते भाजी छान होतं. फुल्ल मोठे दोन चमचे मी लाल तिखट वापरले. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आणि हा gholma मी पाण्यात स्वच्छ धुवून नितळून घेतलाय, तो आता ह्याच्यामध्ये घालूया.
तुम्हाला जर पाणी घालून शिजवायचं असेल तर तुम्ही पाणी घालून पण शिजवू शकताय, नाहीतर नुसताच असा भाजून घेतला तरी पण चालतोय, तेलातच असा भाजायचा. तर आता हे एक पाच मिनिटं आपण व्यवस्थित भाजून घेऊया. चला तर आता ही आपली भाजी झाली असेल, एक पाच मिनिटं त्याला वाफ देऊन झाले, मस्त अशी वाफ आल्या, बघू शकताय. जर तुम्हाला अजून ते हार्ड आहे असं वाटत असेल, म्हणजे शिजलेलं नाही आहे असं जर वाटत असेल तर आणखीन एक पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि मग दहा मिनिटं एक पाच मिनिटं कोथिंबीर घालायची आणि एक थोडासा पाण्याचा हपका असा देऊन एक एक पाच मिनिटं आणि झाकून ठेवायचं. चला तर हे आता तयार झालेलं आहे. आता हे आपण सर्व करून घेऊया आणि गॅस ऑफ करूया. असे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर मला कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गोलमा आणि भाकरीची रेसिपी तयार झालेली आहे आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.